आणि महाविकास आघाडीतलेच हे आम- अ, खासदार आहेत असं ते वारंवार असं यासाठी म्हणतात की अ, ज्या प्रकारे काही नाराजी त्यांनी आधी आधी तिथं मोठी काही नाराज आहेत असं अ, खासदार.
नाही पण
आमच्याकडे कोणी नाराज नव्हतं ना पवार साहेबांच्या पक्षात ना आमच्या पक्षात ना काँग्रेस पक्षामध्ये, अजिबात नाही. नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते. नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते. पण प्रत्येकाची मतं प्रत्येकाला पडलेली आहेत, इतकंच मी सांगतो.
नाही पण यावर फडणवीसांची अशी प्रतिक्रिया आहे, ते असं म्हणतात की वातावरण तयार करून तोंडावर पडायचं अशी विरोधी पक्षाची अवस्था आहे.
कोणीही तोंड
एनडीएची मतं फोडू असं सांगितलं, मात्र त्यांना स्वतःचीही मतं राखता आली नाही असं त्यांनी म्हटलं.
नाही बघा, देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात स्वतःचं स्थान सांभाळावं. सध्या कोणी असं बोललं नाही की आम्ही एनडीएची मतं फोडू. एनडीए मधलं वातावरण चांगलं नाही आणि एनडीएला मिळणारी मतं तटस्थ राहिली. एनडीएला एरवी मिळणारी बीजेडीची मतं, बिजू जनता दलाची मतं, त्यानंतर अकाली दलाची मतं, केसीआर पक्षाची मतं ही तटस्थ का राहिली याच्याविषयी बोला. जी तुम्हाला मिळणारी कायम संसदेच्या प्रत्येक मतदानामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये सर्व मतं भारतीय जनता पक्षाला पडली. अनेक क्रुशल बिलं जेव्हा आली अनेक, तेव्हा ही सगळी मतं भारतीय जनता पक्षाच्या बाजूने पडली. ती मतं तुम्हाला मिस्टर फडणवीस यावेळेला तुम्ही घेऊ शकला नाही. ह्याच्यावर जर आपण मत व्यक्त केलं तर बरं होईल.
साहेब, निष्कर्ष तर काढला असेल, कारण पंधरा अवैध मत मतं पडली तर क्रॉस वोटिंग झाली आहे की नाही?
आमची पं ही पंधरा अवैध मतं जी आहेत त्याच्या समोरच्या फुल्या या सुदर्शन रेड्डी यांना पडलेल्या आहेत.
म्हणजे तीनशे पंधरा झाले.
आमची तेवढीच मतं आहेत, आमची मतच तेवढी आहेत. आपण त्या संपूर्ण गणित दोन्ही सभागृहांचं केलं तर आमच्या मतांचा आकडा त्यापेक्षा जास्त नाहीच. आम्ही एकसंघ आणि एकजूट राहिलो.
नाही पण राऊत साहेब, तुम्ही जे म्हणतात की संशय होता, मतं फुटतील किंवा अंदाज होता, तर ही जी मतं फुटली आहे त्या बाबतीत इंडिया अलायन्समध्ये काही मंथन होणार आहे का किंवा काही माहिती घेतली जाणार आहे का नेमकी मतं मतं कशी फुटली?
काही आहेत क्रॉस वोटिंग आणि मतं फुटणं काही गरज नाही, काही काहीही गरज नाही, काहीही त्याची गरज नाही. निवडणूक झालेली आहे, आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहोत.
काल गणेश नाईकांनी ठाण्यामध्ये मेळावा घेतला. त्यांनी म्हटलं की रावणाच्या अहंकाराचं दोहन करायचं आहे, ठाण्यात सत्ता आणायची आहे. पुन्हा एकदा कधी तुला पाहायला मिळतोय.
आता हा त्यांच्या पक्षातला अंतर्गत विषय आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. मी जे म्हणतोय की ते ज्या विरोधी पक्षाला जे आता एका उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवरून, बघा तुमच्याकडे बहुमत होतच ना, आम्ही कुठे म्हणतो नाही, तुमच्याकडे चाळीसचं बहुमत होतच, त्याच्यामुळे आम्ही तोंडावर पडलो वगैरे. तुम्ही तोंडावर रोज पडताय ते बघा, मराठा आरक्षणामध्ये, ओबीसी आरक्षणामध्ये, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर रोज असे प्रकरण येत आहेत. रोज तुमच्या पक्षामध्ये, फक्त तुमच्या आघाडीमध्ये आता कॅबिनेटला गँगवॉर व्हायचंच बाकी आहे.
ठाण्यात तर होणारच आहे, नवी मुंबईत तर होणारच आहे, रिव्होल्युशन होणार आहे ठाणे आणि नवी मुंबई क्रांती. ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईक क्रांतीची मशाल घेऊन उभे आहेत. आम्हाला माहिती आहे काय होणार आहे. रिव्होल्युशन नेपाळ स्टाईल.
तेच साहेब, नेपाळचा विषय काढला. काल तुम्ही एक ट्विट केला आहे, तुम्ही म्हटलंय की नेपाळमध्ये जी आज परिस्थिती आहे ती देशा अन्य देशातही घडू शकते. नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय?
तुम्हाला काय ऐकायचं?
जे तुम्ही सांगणार ते आम्ही ऐकणार.
<laughs> आपको क्या सुनना है मेरे से? मत देखिए, नेपाल भारत का एक एक सीमावर्ती ऐसा देश है जो बिहार से सटा है, जो वेस्ट बंगाल से उनसे बहुत सा एक भाग है, वो वेस्ट बंगाल से भी जुड़ा हुआ है, थोड़ा यूपी से भी जुड़ा हुआ है.
ते नेहमी अपेक्षित असतं.
ये आग जो है जो नेपाल में लगी है देश के सीमा पर, और हिंदुस्तान में पंचहत्तर पचहत्तर लाख सेवेंटी फाइव लाख नेपाली भी रहते हैं. ये आग जो है, ये आग जो है वो करप्शन के खिलाफ है. ये आग जो है नेपाल में लगी है ये तानाशाही के खिलाफ, और ये आग सरकार, मंत्री और मंत्रियों के बेटे जो फॉरेन विदेश में जो है ना, उनके खिलाफ भी. मंत्री उनको सड़क पर पकड़कर लोगों ने मारा है, घर जलाए. भारत की स्थिति भी ठीक नहीं है, ये ऊपर ऊपर सब दिखा रहे हैं, लोग अंदर अंदर बहुत अस्वस्थ और असंतोषी है. तो सबको सावधान रहना चाहिए. मैं इतना ही कहूंगा. कभी क्या होगा, देखिए बांग्लादेश में हो गया, नेपाल में हो गया, म्यांमार में हो गया, श्रीलंका में हो गया, पाकिस्तान में तो होता ही रहता है. हमारी जो विदेश नीति, नेपाल कभी हमारा मित्र था, नेपाल भारत को हमारा बड़ा भाई मानता था, भूटान भारत को बड़ा भाई मानता था, लेकिन जब नेपाल और भूटान पर संकट आया तो ये बड़ा भाई उनके साथ खड़ा नहीं रहा. ये हमारी विदेश नीति का फेलियर, समझा. इसके लिए मैं कहता हूं, यहाँ का भी युवा जो है आज आपको शांत दिख रहा है, वो बेरोजगार है, उसकी बहुत समस्या है. ये मोदी प्रधानमंत्री जी हमारे अस्सी करोड़ लोगों को मुफ्त राशन देता है.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.